shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. शहरातील सर्जेपुरा परिसरातील इंगळे आर्केडच्या तळघरामध्ये सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला आहे. या प्रकरणी चालकांसह ग्राहकांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 14,850 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. कृष्णा अशोक इंगळे, प्रशांत गजानन सोनवणे, परेश सूर्यवंशी डहाळे यांना ताब्यात घेण्यात आलंय. मुलीच्या शिक्षणाकरिता व बाळंतपणात झालेला खर्च माहेरून घेऊन येण्यासाठी विवाहितेचा शारीरिक छळ केल्याचा प्रकार समोर आला आहे. नगर शहरातील परदेशी गल्लीत राहणाऱ्या पीडित विवाहितेने या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून 7 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पती विश्वास प्रमोद कुंदेन, सासू ताराबाई प्रमोद कुंदेन, श्रद्धा किरण मिठापेल्ली, किरण अरुण मिठापेल्ली, स्मिता गणेश बोद्दुल, गणेश गंगाधर बोद्दुल, शिवाजी नारायण वन्नम अशी गुन्हा दाखल झालेल्या जी नावे आहेत. शिवराज्याभिषेक दिनी महापालिकेत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मनपा प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात आले. मनपाचे एकेकही अधिकारी कर्मचारी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार करण्यास आले नसल्याने राष्ट्रवादी युवकांच्या वतीने निषेध नोंदवण्यात आलाय. तर महापालिकेत संथ गतीने सुरू असलेल्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचे काम तातडीने मार्गी लावण्याची मागणी करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच महापालिकेच्या रखडलेल्या कर्मचारी भरती प्रक्रियेला वेग आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस मार्फत ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. महापालिकेकडून परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम त्यांच्याकडे सादर करण्यात आला आहे. त्यामुळे कर्मचारी भरती संदर्भातील प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची चिन्हे आहेत. महापालिकेतील मंजूर असलेल्या 2871 पदांपैकी 1,500हून अधिक पदे रिक्त आहेत.
डाऊन पेमेंट भरून खरेदी केलेल्या ट्रॅक्टरचे उर्वरित 6.25 लाख रुपये न भरता व्यावसायिकाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी हेमंत कुमार अरुण ठुबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्ञानेश्वर हिरामन पवार, अनिल जाधव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.